पवार साहेबांचं आगमन या निमित्ताने या ठिकाणी झालेलं आहे. राज्याचे सहकार मंत्री आणि आपणा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचे आगमन या निमित्तानं झालेलं आहे. उपस्थित सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या, कुणीच उभे राहू नका. समोरची सुद्धा खूप सारी मंडळी त्या निमित्तानं आतमध्ये बॅरिकेडच्या आतमध्ये उभी आहेत, त्याही मंडळींना विनंती आहे की आपण साऱ्या मंडळींनी बाजूला व्हायचं आहे. शासकीय इतमामामध्ये त्या निमित्तानं असणारा हा अंत्यसंस्कारांचा अंतिम सोहळा त्या निमित्तानं संपन्न होणार आहे. शासकीय मानवंदना त्या निमित्तानं दिली जाणार आहे आणि हा सारा सोहळा, अंतिम सोहळा साऱ्या मंडळींना त्या निमित्तानं पाहता यावा यासाठी आपल्या उभे राहण्यामुळे कोणाला अडचण होणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यायची आहे. समोरची मंडळी खाली बसा ना. समोरच्या बाजूला बॅरिकेडच्या असणाऱ्या पुढच्या पूर्वेच्या बाजूला त्या निमित्तानं खूप सारी मंडळी उभी आहेत. प्रदीप भाऊ प्रदीप भाऊ पिंगट साहेब, आपल्याला विनंती आहे सगळ्यांना बाहेर काढा, सगळ्यांना बाहेर घ्या. उपस्थित सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे, उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे. आपण सर्वांनी जागेवर स्थानापन्न व्हा. समोरची मंडळी आपण उभे आहात, आपल्याला विनंती आहे, मी वारंवार सूचना सांगतोय, सर्वांना विनंती, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हा जागेवरती. पुढे पुढे ती मंडळी उभी आहेत पहा. सावकार शेठ, वडगाव सानेचे आदर्श सरपंच हंबीरराव, आपल्याला विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं आहे. आपल्या सर्व सहकाऱ्यांना त्या निमित्तानं सांगायचं आपण सर्वांनी खाली बसून घ्या म्हणून.
त्या वळसे पाटलांनीच बोलवलं होतं ना त्यांना. अजितदादाचं नाव घ्या.
त्याचप्रमाणे माननीय आमदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य, यांना विनंती आहे की आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी
अजून आले आले आलेलं आले. संग्राम जगतापांना पुढे घ्या. आलेत म्हणून आलेत म्हणून.
सन्माननीय आमदार संग्रामभाऊ जगताप आपल्याला विनंती, आपण पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी पुढे यायचे.
विलास लांडेंचं घेतलं होतं ना? विलास लांडेंचं नाव घेतलं होतं.
फक्त पदाधिकारी.
विद्यमान.
बस बस, येऊ नका आता. बस आपलं बस, म्हणजे बंद होईल.